पांघरू हरी. देवा, हे मी तू पण जाऊ दे, तू आणि मी ही एक प्रकारची जी गोष्ट आहे ती जोड. मग हा झाला योग. आपल्या मुद्द्यातला जो योग आहे, योग म्हणजे काय, क्षेम म्हणजे काय, हा झाला जोडण्याचा. भगवंताशी कुठल्याही माध्यमातून जोडलं जाणं याला म्हणायचं योग. मग हा टिकवणं म्हणजे क्षेम. हे टिकवून ठेवणं आहे का नाही आपल्याकडं? जन्म आल्याचे सार्थक, काहीतरी सार्थक करायला पाहिजे ना जीवनामध्ये. काय करायचं मग? जे मिळालेलं आहे, संसार का होईना, संसार मिळालेला आहे, परमार्थ मिळालेला आहे, संसार करायचाच नसतो, तो ऑटोमॅटिक होत असतो, सहजरित्या होत असतो. त्याच्या मागं पळाला ना तर काय होतं, मोहे धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, मग परलोक ही अंतरेल आहे केसी. मोह जर धरला, कोण्याही गोष्टीचा जर मोह धरला तर जी असती ती प्रतिष्ठा माणसाची निघून जाते. म्हणून काय करायचं, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार घालवायचा. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, दंभ, अहंकार या षडविकारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचा. मी अगोदर सांगून गेलो की हे षडविकार आपल्याला डिवचत असतात सारखे सारखे. आपण तर साधारण माणसं आहेत.